नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आता. नमस्कार सोन दादा.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम. बोला.
झाली खरेदी विक्री?
हो, झाली ना.
किती दिल्यात आज?
आज टोटल सात म्हशी दिल्या.
सात म्हशी. आता खाली किती शिल्लक आहेत?
बरोबर बारा तेरा म्हशी होत्या, त्यापैकी चार म्हशी उरलेल्या आहेत.
चार म्हशी उरल्या आहेत, बघू शकता मित्रांनो, चारही म्हशी इथं उभ्या आहेत आपल्यासमोर. तर अं, एकंदरीत आता सांगा, डिटेल सांगा आम्हाला म्हशीची सगळं.
डिटेल, एक म्हैस आणलेली आहे, तीन म्हशी कच्च्या आहेत, आठ आठ दिवसाचा टाइम आहे.
हा, आता हिचं काय सांगितलं?
उंचीचं तिच्या सांगायला आपण एक लाख पंधरा हजार रुपये सांगतो.
एक लाख अं, खाली काय आहे?
पंधरा. खाली रेड आहे.
रेड आहे खाली. एक लाख पंधरा हजार रुपये. दुधाला काय चालेल ती?
दुधाला तीन अकरा लिटर दूध देते.
अकरा लिटर देईन. बरं, पुढच्या हिचं काय डिटेल आहे?
हिच्यावाले एक लाख पस्तीस हजार रुपये सांगतो. आठ दिवसाची कच्ची, तेरा चौदा लिटर दूध देते.
एक लाख पस्तीस सांगितले, बघू शकता. म्हैस एकदम मोठ्या, तेरा चौदा लिटर दूध देणार आरामशीर. एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे, बघू शकता. पुढची?
ही एक म्हैस आहे.
हा,
हिचे एक लाख तीस हजार रुपये सांगतो.
एक लाख तीस हजार रुपये सांगितले. म्हैस बघा मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या पूर्ण मापाच्या म्हशी.
सगळे एक तीस एक चाळीस सांगायला हे व्यवहारात मागं पुढं करून शेतकरी बांधवला अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत म्हशी.
हिचं काय राहील बरं?
हिच्या सांगायला एक पंचेचाळीस सांग, मागं पुढं करू.
किती किती दिवस कच्ची आहे अजून?
दहा बारा दिवसाची
दहा बारा दिवसाची का? दुधाला काय चालतंय?
दुधाला ही त्या सगळ्या बारा तेरा चौदा पर्यंत चालत्या. आता दूध खाण्यापिण्यावर असतं दादा, जसं खाणं पिणं तसं दूध.
बरं बरं, कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना मग तुमचा.
माझा नंबर अठ्याहत्तर तेवीस आठशे पन्नास तीनशे बत्तीस, राहणार घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.